नमस्कार, K ten News मराठीमध्ये आपले स्वागत आहे. सारंगखेडा यात्रोत्सवाला सुरुवात झाली आहे. शहादा तालुक्यातील सारंगखेडा येथे दरवर्षी एकमुखी दत्तप्रभूच्या दर्शनासाठी या ठिकाणी लाखो भाविक येत असतात. एकमुखी दत्तांच्या अ, द जयंतीनिमित्ताने सारंगखेडा येथे भव्य अशी यात्रेचे आयोजन करण्यात येते. आज दत्त जयंतीचा पहिला दिवस असल्यामुळे आजपासून सारंगखेडा यात्रेला सुरुवात झाली आहे. इथं मोठ्या प्रमाणावर अश्व येऊन ठेपले आहेत. जवळपास अठ्ठावीसशे घोड्यांची आवक सध्या या अश्व बाजारात आपल्याला दिसून येत आहेत. गेल्या तीन शतकापासून प्रसिद्ध असलेली सारंगखेडा येथील यात्रेत भाविक मोठ्या संख्येने गुजरात, मध्य प्रदेश, राजस्थान, उत्तर प्रदेश या विविध राज्यातून या ठिकाणी पोहोचतात. जे अश्वप्रेमी आहेत, ज्यांना घोड्यांची खरेदी करायची आहेत, एका चांगल्या नस्ल किंवा ब्रीडचे घोडे हे सारंगखेडा यात्रेमध्ये मिळत असतात. दरवर्षी या सारंगखेडा यात्रेच्या निमित्ताने या ठिकाणी घोडे अ, घेण्यासाठी मोठ्या प्रमाणावर अ, व्यापाऱ्यांची गर्दी या ठिकाणी दिसून येते. आज जर आपण म्हटलं तर आज सायंकाळपर्यंत जवळपास सव्वीस लाखांच्या वर घोड्यांची विक्री या ठिकाणी झालेली आहे. सव्वीस लाख रुपयांच्या घोड्यांची विक्री झाली आहे, म्हणजे जवळपास पस्तीस घोड्यांची विक्री आज या अश्व बाजारात झाल्याची माहिती मिळते आहे. त्याचप्रमाणे अकरा लाख रुपये किमतीचा एकमेव घोडा आज पहिल्याच दिवशी या ठिकाणी विकण्यात आलेला आहे. त्या संदर्भातली माहिती या अश्व बाजाराकडून मिळालेली आहे. आपण जर बघू शकता, या ठिकाणी सर्व प्रकारची दुकाने, मनोरंजनाची साधने, तमाशा मंडळ हे येऊन पोहोचलेले आहेत. त्यामुळे नागरिकांनी पहिल्याच दिवशी सारंगखेडा यात्रेत गर्दी केलेली दिसून येत आहेत. आपणही विविध क्षेत्रात राहत असाल तर ही यात्रा जवळपास एक महिना चालते, पंधरा दिवस ही पूर्ण फोर्समध्ये चालते. त्यामुळे येणाऱ्या शनिवार रविवारी या यात्रेसाठी मोठी गर्दी या ठिकाणी उसळेल असं म्हणता येईल. K ten News मराठीसाठी विजय पाटील, नंदुरबार.